नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण चाललेलो आहोत माऊलींच्या मंदिराकडं. कार्तिकी वारीची तयारी कुठपर्यंत आली तर चला आपण पाहूया कार्तिकी वारीची तयारी कुठपर्यंत आलेली आहे, काय वातावरण आहे. चला तर आता आपण मंदिराजवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना पाहायला भेटतंय की या ठिकाणी किती सुंदर वातावरण झालंय. मंदिराजवळ आपल्याला पाहायला भेटेल या ठिकाणी फार गर्दीही व्हायला लागलेली आहे. भरपूर लोक लांबून वारकरी या ठिकाणी पायी चालत येतात आणि आल्यानंतर या ठिकाणी माऊलींना पाहिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान ते पाहिल्यानंतर आपल्याला देखील आनंद वाटतो, समाधान वाटतं. मंदिरासमोरील हे दृश्य आपण पाहू शकता. खूप प्रसन्न वातावरण आहे. वारकरी या ठिकाणी दिंडी आलेली आहे आणि ती दिंडी आता मंदिरामध्ये प्रदक्षिणा करण्यासाठी जात आहे. एवढं सुंदर वातावरण. आता या ठिकाणी आपण दिंडी पाहिली. या ठिकाणाहून आपण निघालेलो आहोत इंद्रायणीकडे. वाटेने जाताना आपल्याला पाहायला भेटतात या ठिकाणी ही सगळी प्रसादाची दुकानं आहेत. या ठिकाणी पुस्तकं, छोटे छोटे टाळ, खेळणी, अनेक प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. इंद्रायणीवर येण्या अगोदर मनामध्ये असं आलं होतं की सनसेट असता तर किती छान वाटलं असतं. सनसेट देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. इंद्रायणीवर गेल्यानंतर इंद्रायणीचं हे सुंदर दृश्य आज आपण या ठिकाणी पाहू शकता. दर्शनार्थींना दर्शनाला लागण्यासाठी या ठिकाणी बारीची व्यवस्था केलेली आहे. समोर विश्वशांती केंद्रावर कीर्तन सुरू आहे. सर्व सुंदर वातावरण या ठिकाणी भक्तिमय वातावरण झालेलं आहे. चला तर मंडळी, भेटू पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. रामकृष्ण हरी.
चला तर मंडळी, भेटू पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. रामकृष्ण हरी.